नमस्कार शेतकरी मित्र, तर आज एक अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे आणि इन्फॉर्मेशन आहे शेतकरी सन्मान निधी अंतर्गत कर्जमाफीला होणारा जो विलंब आहे याच्या संदर्भातील. सातत्याने आपण शेतकरी कर्जमाफी या विषयावरती एक व्हिडिओ सिरीज बनवत आहोत आणि त्याच संदर्भातील एक मोठी अपडेट आज आपल्यासमोर मिळत आहे. ते अपडेट आपण संपूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण SARKARI YOJANA INFORMATION या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया काय आहे हे इन्फॉर्मेशन. तर राज्यातील कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राबवण्यात आली. मात्र महाविकास आघाडीच्या काळात नवीन योजना आल्याने यातील बहुतांश शेतकरी वंचित राहिले होते. या शेतकऱ्यांना आता लाभ देऊ असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले असले तरी महा IT हे जे कंपनी आहे ज्याच्याकडे हे कॉन्ट्रॅक्ट होतं कर्जमाफीचे फॉर्म वगैरे सगळे फिल करून ते करण्याचे, तर त्या महा IT शेतकऱ्यांचा तपशीलच मिळत नसल्यामुळे कर्जमाफी मिळण्याची आज लागलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल का असा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण पूर्वी जी कर्जमाफी झाली याचा कुठलाही तपशील आज महा IT या कंपनीकडे आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना निधी हा डाटा पुनर्स्थापित करण्यास आपण असमर्थ आहोत अशा आशयाचे पत्र आयटीने सहकार विभागाला दिलेले आहेत. याबाबत माहिती तंत्रज्ञान विभागाच्या सचिव जयश्री बहुजन यांना संपर्क केला असता तो होऊ शकला नाही. मात्र सहकार विभागातील एक अतिवरिष्ठ अधिकारी आणि नेत्यांचे पत्र संदर्भात माहिती दिली आहे की तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या काळात राज्यातील शेतकऱ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 राबवण्यात आली. त्यांनी अंतर्गत 30 जून 2016पर्यंत थकीत असलेली मुद्दल आणि व्याजासहित 1.5 लाख मर्यादेपर्यंत कर्जमाफचा निर्णय घेतला होता. तसेच 1.5 लाखापेक्षा जास्त थकबाकी असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी देखील लवकरच कर्जमाफी करू असे देखील त्यांनी जाहीर केलं होतं. त्यानंतर कर्जमाफीची रक्कम ही जमा केली जात होती. <clears throat> तसेच ज्या शेतकऱ्यांनी 2016 आणि 17मध्ये कर्ज परतफेड केले असेल तर 2015-16मधील कर्जफेडीच्या 24% किंवा 25,000 रुपये पैकी जी रक्कम कमी असेल ती देण्यात येणार होती. या प्रोत्साहन रकमेसाठी 79 लाख शेतकऱ्यांची पात्र ठरत होते. त्यासाठी 34 कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात आली होती. या योजनेतील कर्जमाफीचे 1,29,000 शेतकऱ्यांनी 1644 कोटी तर एक रकमी परतफेड योजनेतील 2,94,000 कर्ज खात्यांची 3,908 85 कोटी रुपयांची कर्जमाफी अद्याप झालेली नाही. तसेच प्रोत्साहन योजनेतील 2.33 लाख कर्ज खात्यांशी 346 कोटी अशी 6,56,000 कर्जे खात्यांची एकूण 5,975 कोटींची कर्जमाफी अद्याप देखील प्रतीक्षेत आहे. ही लवकरात लवकर करेल, कर्जमाफी होईल असे मुख्यमंत्र्यांनी जरी दिला असेल भरोसा, तरी तत्पूर्वी राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षी योजनांचा लाभ दिला जावा यासाठी चाचणी केली जात होती. मात्र दीर्घकाळ हे पोर्टल बंद असल्याने या योजनेचा डाटा डिलीट झालेला आहे. ही योजना पूर्ववत सुरू करण्यासाठी महाआयटीने प्रयत्न करून पाहिले असता डाटा पुनर्स्थापित होत नसल्याने निदर्शनास आल्यानंतर महाआयटी याने असे पत्र सहकार विभागाला दिलेले आहे. तर हीच होती सर्वात महत्त्वाची माहिती. कर्जमाफी ही 100% होईल, परंतु जो डेटा आहे पूर्वी दिलेला तो डेटा आता मिळत नसल्याकारणाने नवीन पेज हा सरकारसमोर निर्माण झालेला आहे. यावर सरकार लवकरात लवकर एक डिसिजन घेईल आणि लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल याचा भरोसा तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री जे आहेत एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे. तर आज ह्याच्या संदर्भातील जी काही नवीन अपडेट आपल्यापर्यंत येईल ते सर्वात अगोदर आपल्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या चॅनलच्या माध्यमातून आपण करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.